लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राघव सिंधूला म्हणत असतो की आपण दोघे जर असे अचानक बाहेर गेलो तर ते गुंड अलर्ट होतील. मात्र सिंधू खूप पॅनिक झालेली असते. ती म्हणत असते की राघव, बाहेर आपली मुलं आहेत, जर त्यांना काही झालं तर? त्यावर राघव तिला धीर देत म्हणतो की सिंधू, तू काळजी करू नको, मी आपल्या घरच्यांना आणि मुलांना काही होऊ देणार नाही आणि तू हे विसरू नकोस की तू एका पोलीस ऑफिसरची मुलगी आहेस आणि तुझा नवरा. मात्र तो पुढे काही बोलत नाही. तो आणि सिंधू फक्त एकमेकांकडे बघत असतात आणि त्यानंतर राघव सिंधूला म्हणतो की तू घाबरू नको, आधी आपण इथून बाहेर कसं पडायचं त्याचा विचार करू. आणि त्याच वेळी त्या खोलीच्या बाहेर एक गुंड येतो, पण दाराला बाहेरून कडी बघून तो तेथून जाण्यासाठी निघतो. मात्र पुन्हा विचार करतो की एकदा आतमध्ये चेक करून घेऊयात आणि त्यानंतर तो दाराची कडी उघडून आतमध्ये येतो. मात्र त्याला त्या ठिकाणी कोणीही दिसत नाही. तो सगळीकडे शोध घेतो, मात्र त्याला तिथे कोणीही सापडत नाही. राघव आणि सिंधू कपाटामध्ये लपलेले असतात आणि त्यानंतर तो गुंड तेथून निघून जातो. मात्र जात असताना तो पुन्हा दाराला कडी लावतो. त्यानंतर राघव आणि सिंधू कपाटामधून बाहेर येतात. सिंधू दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते, पण दाराला त्याने पुन्हा कडी लावल्यामुळे तिला दरवाजा उघडता येत नाही. आणि त्यानंतर राघव आणि सिंधू तिथेच असणाऱ्या एका तारेचा उपयोग करतात आणि दाराची कडी उघडण्याचा प्रयत्न करतात. तर दुसरीकडे राजश्री, रेश्मा, विनू, सावी, अन्वी यांचे हात बांधलेले असतात, तोंडामध्ये बोळा कोंबलेला असतो आणि त्यानंतर ते गुंड गाण्यांचा आवाज कमी करतात आणि अन्वी रेश्माकडून त्यांचे मोबाईल काढून घेतात. मात्र त्यांना राजश्रीकडे मोबाईल सापडत नाही, त्यामुळे ते राजश्रीला तिच्या मोबाईलबद्दल विचारतात आणि राजश्री काय इशारा करत आहे हे त्यांना न समजल्याने ते तिच्या तोंडातील बोळा बाहेर काढतात. राजश्री मोठ्याने वाचवा असं ओरडते, पण तो गुंड तिच्यावर गन रोखतो. त्यामुळे राजश्रीला नाईलाजाने गप्प बसावे लागते आणि मग ती त्या लोकांना सांगते की माझा मोबाईल किचनमध्ये आहे आणि मग ते तिचाही मोबाईल घेऊन येतात आणि लँडलाईनसुद्धा डिस्कनेक्ट करतात. त्यानंतर त्यातील दोन जण घरात तिजोरी नक्की कुठे आहे ते शोधण्यासाठी जातात. तर एक जण राजश्रीला तिजोरीच्या चाव्यांबद्दल विचारतो, तर राजश्री सांगते की चाव्या माझ्याकडे नाही आहेत. मात्र तो माणूस तिच्यावर गन रोखून पुन्हा तिला चाव्यांबद्दल विचारतो, त्यामुळे राजश्री खूप घाबरते. तर सावी पटकन त्या माणसाजवळ जाते आणि त्याला डोक्याने धडक देऊन राजश्रीपासून दूर करते आणि हा प्रकार बघून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. तो माणूसही खूप चिडतो आणि सावीवरच गन रोखतो. मात्र राजश्री त्याला सांगते की त्या लहान मुलीला काही करू नको. मात्र सावी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असते, त्यामुळे तो माणूस तिच्या तोंडातून बोळा बाहेर काढतो. तर सावी त्याला सांगते की विनूची आजी खरं बोलत आहे, तिजोरीच्या चाव्या त्यांच्याकडे नाही तर विनूच्या मोठ्या आजीकडे असतात. आणि मग त्यानंतर तो माणूस पुन्हा सावीच्या तोंडामध्ये बोळा कोंबतो आणि तिला खाली ढकलून देतो.
त्यानंतर रेश्मासुद्धा काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे तो माणूस तिच्याही तोंडातून बोळा काढतो. रेश्मा त्याला सांगते की या दोघी जणी खरं बोलत आहेत, चावी मोठ्या काकूंकडे असते, यांच्याकडे नाही. आणि मग त्यानंतर ते रेश्माला विचारतात की मग तिजोरी कुठे आहे? मात्र रेश्मा काही सांगत नाही, पण त्या माणसाने गन रोखल्यानंतर ती सांगते की इथून डावीकडे जी दुसरी खोली आहे त्यात तिजोरी आहे. आणि मग त्यातील दोन माणसं पुन्हा त्या खोलीमध्ये जातात. तर इकडे राघव आणि सिंधू दरवाजाची कडी उघडण्याचा प्रयत्न करत असतात आणि थोड्या वेळानंतर कडी उघडली जाते. आणि मग राघव सिंधूला म्हणतो की तू इथेच थांब, मी माझ्या रूममधून गन घेऊन येतो. आणि तो तिथून बाहेर पडतो. तर ते दुसरे दोन गुंड तिजोरी शोधण्यासाठी चाललेले असतात आणि त्यांची चाहूल सिंधूला लागते. मात्र त्यांनी राघवला बघू नये म्हणून सिंधू पटकन त्याला एका खोलीत ओढून घेते. मात्र ते दोन गुंडसुद्धा त्याच खोलीमध्ये जातात. मात्र राघव आणि सिंधू पडद्याच्या मागे लपलेले असतात. त्यानंतर ते गुंड सगळीकडे शोध घेतात, मात्र त्यांना त्या खोलीमध्ये तिजोरी सापडत नाही आणि कोणी व्यक्तीसुद्धा सापडत नाही. त्यामुळे त्यातील एक गुंड बाहेर निघून जातो, मात्र दुसरा पडद्याजवळच उभा असतो. आणि ही गोष्ट राघव सिंधूला न कळल्यामुळे ते दोघेजण तेथून बाहेर येतात. तर तो गुंड लगेच त्यांच्यावर गन रोखतो आणि म्हणतो की मला माहीत होतं तुम्ही इथेच असणार. तर राघव त्याला ती गन खाली करायला सांगत असतो, मात्र तो गुंड गन खाली करत नाही आणि त्यानंतर राघव त्याला धक्का देऊन ती गन खाली पाडतो आणि त्या दोघांमध्ये झटापट होते. त्यामध्ये तो गुंड खाली पडतो, मात्र तो पटकन चाकूने राघवच्या पायावर वार करतो. राघवच्या पायाला मोठी जखम होते आणि मग त्या दोघांची झटापट सुरू होते. आणि त्याचवेळी सिंधू एक वजनदार फ्लॉवर पॉट त्या गुंडाच्या डोक्यात घालते, त्यामुळे तो बेशुद्ध पडतो. तर राघवच्या पायाला झालेली जखम बघून सिंधू खूप घाबरते. ती पटकन त्यावर एक कापड बांधते आणि त्यानंतर त्या गुंडाला सुद्धा बांधून ठेवते. त्यानंतर ते दोघेजण बाहेर जाण्यासाठी निघतात, मात्र सिंधू राघवला म्हणते की तुम्ही इथेच थांबा, जर तुम्ही अशा अवस्थेत त्या गुंडांसमोर गेलात तर तुम्हाला अजून दुखापत होईल. आणि मग ती बळजबरीने राघवला त्याच रूममध्ये बसवते आणि त्या रूमची बाहेरून कडी लावून घेते. राघव तिला म्हणत असतो की सिंधू प्लीज मला बाहेर येऊ दे, जर तुला काही झालं तर मला सहन होणार नाही. मात्र सिंधू त्याचं काही ऐकत नाही आणि ती तेथून निघून जाते. तर दुसरीकडे घरात तिजोरी न सापडल्यामुळे ते गुंड खूप चिडलेले असतात आणि त्यानंतर ते सगळ्यांच्या तोंडातील बोळा बाहेर काढतात आणि त्यांचे हात देखील सोडतात आणि त्यामुळे हे सर्वजण मोठमोठ्याने वाचवा वाचवा असं ओरडायला सुरुवात करतात. मात्र बंदुकीच्या धाकामुळे ते पुन्हा गप्प बसतात आणि त्यानंतर घरात तिजोरी न सापडल्यामुळे ते गुंड रेश्मा आणि राजश्रीला त्यांच्या अंगावरील दागिने काढून द्यायला सांगतात.
त्या दोघीजणी कानातलं, बांगड्या, अंगठी काढून देतात. मात्र ते गुंड त्यांच्याकडून मंगळसूत्र देखील काढून घेतात आणि नाईलाजाने त्यांना ते काढून द्यावं लागतं. आणि त्याचवेळी त्या माणसाच्या लक्षात येतं की आपला अजून एक माणूस गायब आहे. तर दुसरा त्याला सांगतो की आम्ही तिजोरीचा वेगवेगळ्या खोल्यांमध्ये शोध घेत होतो, तो परत इथे आलाच नाहीये आणि त्यामुळे तो लगेच एका माणसाला त्याला शोधण्यासाठी पाठवतो. तर अन्वीच्या लक्षात येतं की नक्कीच यामागे सिम्मा असेल आणि मग ती सावीला इशारा करते. तर दुसरीकडे राणी, रुक्मिणी आणि ऋतुजा मंदिरामध्ये पोहोचलेले असतात. मात्र राणीला खूप अस्वस्थ वाटत असतं, त्यामुळे ती रुक्मिणीला म्हणते की मी एकदा राघवला कॉल करते आणि तो सुखरूपपणे पोहोचला आहे की नाही ते बघते. आणि त्यानंतर ती राघवला कॉल करते, पण त्याचा मोबाईल त्याच्या रूममध्येच असल्याने कोणीही तो रिसीव्ह करत नाही. त्यामुळे राणी अजून अस्वस्थ होते. मात्र रुक्मिणी तिला सांगते की कदाचित तो मीटिंगमध्ये असेल आणि त्यानंतर त्या तिघीजणी मंदिरात जातात. तर दुसरीकडे एक गुंड एका रूममध्ये जातो आणि तिथे कोणी नाहीये ना याचा शोध घेत असतो आणि त्याचवेळी सिंधू त्याच्यासमोर उभी राहते. तो माणूस तिच्या जवळ जातो आणि तिला सांगतो की कोणतीही चलाखी करू नको, बाहेर चल. तर दुसरीकडे विनू त्या गुंडाला म्हणत असतो की प्लीज आम्हाला काही करू नको. मात्र तो गुंड त्याच्यावरच गन रोखतो, त्यामुळे सावी खूप चिडते. ती म्हणते की विनूचे बाबा पोलीस आहेत हे तू विसरू नको. मात्र तो गुंड म्हणतो की आधी मी याच्या भेजात आणि नंतर तुझ्या तोंडात गोळी घालेल. तर दुसरीकडे सिंधू त्या गुंडाच्या तोंडावर स्प्रे मारते, त्यामुळे त्याला समोरचं काही दिसत नाही. तर सिंधू त्याचं डोकं बेडवर आपटवते आणि त्यामुळे तो बेशुद्ध होतो. तर सिंधू त्याचे हातपाय बांधून ठेवते आणि मनाशी म्हणते की या घरामध्ये नक्की किती गुंड घुसले आहेत, आधी याचा अंदाज घ्यावा लागेल आणि त्यांना बेसावध ठेवूनच त्यांच्यावर हल्ला करावा लागेल. आणि त्यानंतर ती त्या गुंडाकडे असणारा देशी कट्टा घेऊनच बाहेर पडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत ते गुंड सिंधूला पकडतात आणि मग त्यानंतर राघवसुद्धा बाहेर येतो. मात्र ते गुंड विनूवर गन रोखून म्हणतात की जर आम्ही इथून सुखरूपपणे बाहेर गेलो नाही तर या मुलाला गोळी घालू. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.